तुम्ही तुमच्या बोलावणीमध्ये पाऊल टाकण्यापूर्वी किंवा देवाने तुमच्या भविष्यासाठी दिलेली वचने पूर्ण होताना पाहण्यापूर्वी तुम्हाला काही 5 महत्त्वाच्या परीक्षा द्याव्या लागतात. या परीक्षा सगळ्या एकाच वेळी येतील असे नाही आणि त्या आयुष्यातल्या एखाद्या ठराविक टप्प्यावरच येतात असेही नाही. त्या कधीही परत येऊ शकतात. बायबलमध्ये आणि माझ्या अनुभवात मी पाहिले आहे की आपल्या जीवनातील उद्देश पूर्ण होण्यापूर्वी देव आपल्याला या परीक्षातून घडवतो. स्तोत्र 105:19 लिहिले आहे, त्याचे वचन पूर्ण होईपर्यंत परमेश्वराचे वचन त्याची परीक्षा करत होते. म्हणजे देवाचे स्वप्न, देवाचा हेतू पूर्ण होण्याआधी तेच वचन आपल्याला तपासते आणि परीक्षा पार केल्यावरच ते पूर्णत्वाला जाते. मी मानतो की जीवनातील प्रत्येक परिस्थिती ही परीक्षा किंवा बक्षीस असते. विश्वास पारखल्याशिवाय तो खरा ठरत नाही. देवाने अब्रामाची परीक्षा घेतली, इस्रायलची घेतली आणि आज आपला विश्वासही तोच तपासतो. आपण स्वतःलाही तपासतो, परीक्षा करतो. जसे कोणतीही वस्तू बाजारात येण्यापूर्वी अनेक चाचण्या पार करते, त्याचप्रमाणे जीवन ही परीक्षांनी आपल्याला तयार करते. अनेक लोक सेवेत किंवा त्याच्या बोलावणीत पाऊल टाकतात, पण ते परीक्षेतून न गेल्यामुळे टिकत नाहीत. काहींची परीक्षा होते, पण ते त्यात अपयशी होतात. मला वाटते या 5 परीक्षा प्रत्येकाला द्याव्याच लागतात आणि काही जण त्या आताही देत आहेत. त्या कशा पार करायच्या यासाठी मी प्रोत्साहन देईल. त्यातील पहिली परीक्षा म्हणजे वेळेची परीक्षा. ही परीक्षा आपल्याला संयम शिकवते. देवाच्या परीक्षा आपल्यात काय कमी आहे ते दाखवतात, पण त्याच वेळी आपल्याला मजबूतही करतात. म्हणजे त्या फक्त आपण संयम नसलेले आहोत का तेच दाखवत नाहीत, तर आपल्यात संयम तयार करतात. संयम म्हणजे फक्त त्रास सहन करत राहणे नाही, तर दबावातही शांत राहणे आणि समस्यांमधून संधी शोधणे आहे. संयम नसणे आपल्याला भावनिकदृष्ट्या कमकुवत बनवतो, अशक्त बनवतो. योसेफाला देवाने स्वप्न दिले, पण ते लगेच पूर्ण झाले नाही. त्याला वर्षानुवर्षे वाट पाहावी लागली. दाविदाचेही असेच झाले. देवाची वचने लगेच पूर्ण होत नाहीत आणि हा वेळ आपल्याला संयमी बनवतो. कारण रोमकरांस पत्र 5 अध्याय 3 ते 4 प्रमाणे संयम आपल्यात सहनशक्ती निर्माण करतो. सहनशक्ती आपला स्वभाव घडवते आणि स्वभाव आपल्याला आशा देतो. दुसरी परीक्षा म्हणजे विश्वासाची परीक्षा. यात आपल्याला भावनांवर नाही, तर देवाच्या वचनांवर विश्वास ठेवायला शिकावे लागते. ही परीक्षा दाखवते की आपला विश्वास किती खोल आहे आणि त्याला अधिक शुद्ध करते. कारण संघर्ष किंवा उशीर झाल्यावर आपल्याला वाटते की देव आपल्याबरोबर नाही. समस्या आल्या की देव दूर आहे असे वाटते. देव शांत आहे म्हणजे तो निघून गेला असे वाटते. पण हा क्षणच तुमची परीक्षा असते.
जसे वर्गात परीक्षा चालू असते तेव्हा शिक्षक शांत असतो, तसंच देव शांत असताना तुमची परीक्षा सुरू असते. मग देवाची उपस्थिती जाणवत नाही तेव्हा काय करायचे? देव दूर वाटतो तेव्हा काय करायचे? एकच उत्तर आहे, भावनांवर नाही, देवाच्या वचनांवर जगायचे. जे माहीत आहे त्यावर उभे राहा, जे वाटते त्यावर नाही. बार्तिलमय आंधळा होता, तो येशूला पाहू शकत नव्हता, पण तो येशूचा आवाज ऐकू शकत होता. म्हणून जेव्हा तुम्हाला तो जवळ वाटत नाही, जेव्हा दिसत नाही, तेव्हा त्याचे वचन ऐका, कारण विश्वास ऐकण्याने येतो. तुम्ही परीक्षेत असताना भावना साथ देत नाहीत, देवाची उपस्थिती जाणवत नाही, तेव्हा तुमचा विश्वास मजबूत करा. देवाच्या वचनांवरून हात सोडू नका, कारण तो तुमच्या सोबतच असतो, जरी तुम्हाला वाटत नसलं तरीही. तिसरी परीक्षा म्हणजे पवित्रतेची परीक्षा. योसेफाला देखील या क्षेत्रात परीक्षा द्यावी लागली, कारण त्याच्यासमोर एक मोठं प्रलोभन आणलं गेलं होतं. त्याच्याकडे त्या प्रलोभनापासून पळून जाण्यापेक्षा त्याच्याशी खेळ करण्यासाठी अनेक कारणे होती, पण तरीही त्याने पापापासून दूर पळण्याचा निर्णय घेतला. ही परीक्षा आपल्याला शिकवते की पापापासून पळून जा, पापाशी खेळू नका. जर तुम्हाला पापात पडायचं नसेल तर तुम्हाला पापापासून दूर पळावंच लागेल. खूप जण पापाशी झगडतात, पण असे काही पाप असतात जिथून तुम्हाला थेट पळावं लागतं. विशेष जेव्हा तुमचं जीवन देव नियोजित ठिकाणी पोहोचलेलं नसतं, तुमचं बोलावणं पूर्णत्वाला आलेलं नसतं, तेव्हा ही पवित्रतेची परीक्षा येते. आणि पवित्रता म्हणजे काय? तुमच्या शरीराची इच्छा तुरुंगात ठेवणं, जेणेकरून देव तुम्हाला नंतर राजवाड्यात नेऊ शकेल. अनेक जण विचारतात, मी माझ्या बोलावण्यापर्यंत कसा पोहोचू? माझा उद्देश कसा कळेल? उत्तर अगदी सोपं आहे. देवाची पवित्रतेसंबंधी इच्छा पाळली तर देव तुमच्या उद्देशाचा मार्ग तुमच्यासमोर उघडेल. जर तुम्हाला एखाद्या प्रसंगात देवाची इच्छा काय आहे हे कळत नसेल, तर देवाची इच्छा तुम्हाला पवित्रतेच्या मार्गात नक्की सापडेल, कारण पवित्रता हीच तुमच्या उद्देशाकडे जाणारी वाट आहे. पहिले थेसलनी 4:3-5 मध्ये लिहिले आहे, कारण देवाची इच्छा ही आहे की तुमचे पवित्रीकरण व्हावे. तुम्हाला देवाची इच्छा जाणून घ्यायची असेल तर ती इथून सुरू होते. शुद्धतेची परीक्षा तुम्हाला थेट तुमच्या उद्देशाच्या मार्गावर आणते. जर तुम्ही ही परीक्षा पार केली नाही तर याचा अर्थ असा नाही की तुम्ही कधीच तुमच्या उद्देशापर्यंत पोहोचणार नाही, पण तुम्ही सतत पडत राहाल, मार्गातून भटकत राहाल आणि त्या उद्देशाला उशिरा तुम्ही अनुभवाल. चौथी परीक्षा म्हणजे क्षमेची परीक्षा. ही परीक्षा आपल्याला शिकवते की मनात दुःख धरून ठेवू नये. तुम्ही देवाने ठरवलेले भविष्य गाठू शकत नाही, तुम्ही फलदायी होऊ शकत नाही जोपर्यंत तुम्ही क्षमा करायला शिकत नाही. जेव्हा तुम्ही तुम्हाला दुखवणाऱ्यांना सोडून देता, तेव्हा तुम्ही त्या दुःखालाही सोडून देता.
आणि तुमच्या भविष्याला धरून राहता. ज्यांना तुम्ही आधी तुमच्या मनात कैद करून ठेवले होते ते तुम्हाला पुन्हा दुखू शकत नाहीत, कारण तुम्ही कटुतेच्या बेड्या हलवून टाकल्या आहेत. क्षमा म्हणजे चुकीकडे दुर्लक्ष करणे नाही, ती चूक कमी लेखणे नाही किंवा त्याची जबाबदारी स्वतःवर घेणे आणि फक्त माफी मागण्याची वाट पाहणेही नाही. क्षमा ही आज्ञा आहे, पर्याय नाही. येशूने स्पष्ट सांगितले आहे की आपण क्षमा करायलाच पाहिजे. योसेफाला देखील हे शिकावे लागले. त्याच्या भावांनी त्याला धोका दिला. त्याच्या वडिलांनी त्याच्या स्वप्नांवर विश्वास ठेवला नाही. पोटीफरच्या बायकोने त्याच्यावर खोटा आरोप केला आणि ज्याला स्वप्नाचा अर्थ त्याने तुरुंगात सांगितला तोही त्याला विसरला. जिथे जिथे योसेफ गेला तिथे त्याच्याकडे दुखावले जाण्याचे कारण होते, पण त्याने त्या दुखाला धरून ठेवले नाही. तुमच्याकडेही कदाचित राग किंवा कटुता ठेवण्यासारखी कारणे असतील, पण क्षमा केल्यावर तुम्हाला उभे राहण्यासाठी त्याहून मोठे कारण मिळते. तुमच्यावर झालेला अन्याय म्हणजे चाकूसारखा आहे. तुम्ही तो हँडलने पकडू शकता किंवा तुम्ही त्याच्या धारेला पकडू शकता. ज्या लोकांनी तुम्हाला वेदना दिली त्यांनी तुम्हाला त्या परिस्थितीत ढकलले असेल, पण त्या ठिकाणी तुम्हाला अडकवून ठेवणारी गोष्ट म्हणजे तुमची क्षमा न करणे. म्हणून मी तुम्हाला आवाहन करतो, कटुतेच्या साखळ्या झटकून टाका, त्या लोकांना सोडा, क्षमा करा, कारण तुमचे भविष्य तुमच्या भूतकाळापेक्षा खूप मोठे आहे. देवाची आज्ञा तुमच्या वेदनेपेक्षा महान आहे आणि जोपर्यंत तुम्ही दुःखाला सोडत नाही तोपर्यंत तुम्ही त्या आज्ञेत पाऊल टाकू शकत नाही. त्याला सोडा, क्षमा करा आणि ही परीक्षा पास करा. पाचवी आणि अंतिम परीक्षा म्हणजे कठोर परिश्रमाची परीक्षा. ही परीक्षा आपल्याला फक्त जगून जगायला नाही, तर जगता जगता वाढायला शिकवते. नीतिसूत्रे 14:23 म्हणते, प्रत्येक परिश्रमात फायदा असतो. उत्पत्ती 49:22 मध्ये योसेफाबद्दल एक जबरदस्त वचन आहे. योसेफ एक फलदायी वेल आहे, झऱ्याजवळचा वेल, ज्याच्या फांद्या भिंतीवरून वर जातात. योसेफचे आयुष्य पहा. तो प्रत्येक ठिकाणी उत्कृष्टता दाखवणारा माणूस होता. तो आळशी नव्हता, निष्क्रिय नव्हता. तो तुरुंगातून बाहेर पडल्यावर व्यवस्थापन शिकू लागेल असे म्हणत बसला नाही. गुलामीतून मुक्त झाल्यावर काम करायला सुरुवात करेन असेही म्हणाला नाही. तो जिथे जिथे होता, पोटीफरच्या घरात असो किंवा तुरुंगात, तिथेच त्याने परिश्रम, प्रामाणिकपणा आणि उत्कृष्टता दाखवली. देवाने त्याला जादूने राजवाड्यात टाकले नाही. योसेफ तिथे हळूहळू चढत पोहोचला. योसेफ एक फलदायी वेल होता, कारण त्याच्याकडे झरा होता. त्याचा विश्वास, त्याचा स्वभाव, देवासोबत चालण्याचा त्याचा निर्णय. पण त्याच्या आयुष्यातल्या भिंती अतिशय मोठ्या होत्या. तो गुलाम होता, त्याला नाकारले गेले, त्याच्या कुटुंबाने त्याला मृत समजले, त्याला धोका दिला गेला, त्याच्यावर खोटे आरोप झाले आणि तुरुंगातही त्याची प्रतिमा वाईट होती. जर कोणाकडे अडथळे असतील तर ते योसेफाकडे होते. पण या अडथळ्यांच्या शेजारी त्याच्याकडे झरा होता, तो म्हणजे त्याचा विश्वास.
म्हणून तो वेल झाला आणि त्याच्या फांद्या त्या भिंतीपलीकडेही गेल्या. तुमचा स्वभावच तुम्हाला आकार देतो आणि कठीण परिस्थितीतही तो परिश्रम करत त्या स्थितीतून वर चढत गेला. मला हे म्हणायचे नाही की तुम्ही कामात गुंतून जावे किंवा कामात खूप व्यस्त व्हावे असे नाही, पण ही परीक्षा तुम्हाला तपासते. कठीण काळातही तुम्ही देवाचे वचन वाचता का? तुम्ही स्थानिक चर्चमध्ये सेवा करताय का? तुमच्या गुणांवर, देणग्यांवर काम करताय का? तुम्हाला गरज असलेल्या लोकांना मदत तुम्ही करत आहात का? योसेफाने पोटीफरच्या घरात व्यवस्थापक म्हणून प्रामाणिकपणे सेवा केली. तुरुंगात असताना इतर कैद्यांचे स्वप्ने उलगडले. जिथे गेला तिथे काम, विश्वास आणि स्वभाव यांचा संगम दाखवला. आणि याच कठोर परिश्रमाच्या परीक्षेतून त्याच्या आयुष्याची वाढ, उंची आणि देवाची योजना प्रकट झाली. योसेफाच्या स्वप्नाला पुरे व्हायला अजूनही वेळ होता, पण त्याच वेळी एका कैद्याने त्याला आपले स्वप्न सांगितले. योसेफाला सहज म्हणता आले असते, अरे स्वप्नांच्या भरोशावर राहू नकोस, मीही मोठी स्वप्ने पाहिली होती, पण माझ्या आयुष्यात काय झालं ते पहा, तुझे स्वप्नही विसरून जा. पण योसेफाने तसे केले नाही. त्याने स्वतःच्या परिस्थितीकडे न पाहता देवाला आपल्या माध्यमातून काम करू दिले आणि त्या माणसाचे स्वप्न उलगडले. आश्चर्य म्हणजे त्या माणसाचे स्वप्न फक्त 3 दिवसात पूर्ण झाले, पण योसेफाचे स्वप्न मात्र अजूनही थांबलेले होते. तरीही योसेफाने हार मानली नाही. त्याची मूळ देवामध्ये खोल जात राहिली आणि त्याच्या फांद्या हळूहळू भिंतीच्या पलीकडे चढत गेल्या. 2 वर्षानंतर त्या माणसाने योसेफाची आठवण केली. फारो त्याला बोलावतो कारण त्याला एका स्वप्नाचे अर्थ लावायचे होते. योसेफ तो अर्थ सांगतो आणि लगेचच त्याच्या स्वप्नात स्वतःलाही जोडतो. फारो, या कामासाठी तुम्हाला एका समर्थ व्यक्तीची गरज आहे आणि तसे बघितले तर मी या पदासाठी अर्ज करू शकतो. त्याने आधी पद तयार केले आणि मग स्वतःच त्या पदावर नियुक्तही झाला. योसेफाला तुरुंगात फक्त दया दाखवत सोडले नाही, कोणीतरीच त्याचा केस कोर्टात लढवला असा मुद्दाही नव्हता. योसेफ राजवाड्यात पोहोचला कारण त्याने कठीण परिस्थितीतही परिश्रम, निष्ठा, उत्कृष्टता आणि विश्वास कायम ठेवला. मी खरोखरच या गोष्टीवर ठाम आहे की तुम्ही तुमची शक्ती आणि पोषण देवाकडून घ्या. जेव्हा परीक्षा कठीण असते तेव्हा मोटिवेशन नसते, मन होत नसले तरीही त्या परीक्षा पार करा. TV बघण्यात, चित्रपट, सिरीज बघण्यात किंवा इंस्टाग्राम, फेसबुकवर निष्कारण स्क्रोल करण्यात तुमची वाळवंटाची परीक्षेची वेळ गमावू नका, व्यर्थ करू नका. पौलाने नवीन करारातील बरीच पत्र तुरुंगात असताना लिहिली. योसेफाने आपल्या आयुष्यातील अत्यंत कठीण काळात आपले आध्यात्मिक दान विकसित केले.
आणि अगदी तसंच तुम्हाला ही परीक्षांचा सामना इथेच करावा लागणार आहे. नेमका हा तो काळ आहे जेव्हा तुम्ही मेहनती राहण्याची, प्रभावी राहण्याची, उत्कृष्टता साधण्याची आणि देवाच्या गौरवासाठी स्किल विकसित करण्याची परीक्षा पास करायची आहे. लक्षात ठेवा, आपण कामाचे गुलाम नाहीत, आपण उपासक आहोत. आपला स्रोत देवापासून येतो आणि तोच आपल्याला भिंती ओलांडण्याची ताकद देतो. सध्या तुम्ही कोणत्या परीक्षेचा सामना करत आहात? 5 पैकी एक का कदाचित सर्वच तुम्ही त्या पास करत आहात का? जर या व्हिडिओमुळे तुम्हाला प्रोत्साहन आणि आशीर्वाद मिळाला असेल तर कमेंट्समध्ये कळवा. हा व्हिडिओ कोणाला तरी शेअर करा, लाईक देखील करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मिळूयात. प्रभू तुम्हाला आशीर्वादित करो.